प्रवक्ता ने तीनों राज्यों के माननीय मुख्यमंत्री महोदय को पत्र लिखकर ये विनती किया था कि वो आत्मसमर्पण करना चाहता है. उससे उचित रूप से संपर्क करके उसको उसकी सुरक्षा की और पुनर्वसन की पूरी तरीके से गारंटी दे के ये गोंदिया पुलिस ने गोंदिया में एक्टिव दरेकसा दलम और एमएमसी में जो मुख्य रूप से सभी कार्रवाइयों में एक्टिव होता है वो विकास नागपुरे, जो यहाँ का जोनल कमेटी का मेंबर है, इनके साथ साथ इतने वरिष्ठ लोगों को सरेंडर करा के लिया है. यह एक महत्वपूर्ण बात है क्योंकि तीनों स्टेट में इनका जुरिस्डिक्शन है, तीनों स्टेट में ये लोग काम करते थे और उस तरह से गोंदिया पुलिस पे विश्वास करके वो लोग यहाँ पर सरेंडर किए हैं.
सर, हे हिडमाच्या नंतर.
त्यांना आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहामध्ये येण्याचे आवाहन केले होते. नुकतेच गडचिरोलीमध्ये सोनू उर्फ भूपती आणि त्याच्यासोबत फार मोठ्या संख्येने माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले होते आणि त्यापासून प्रेरणा घेऊन बऱ्याच ठिकाणी आत्मसमर्पणचे कार्यक्रम सुरू होते. आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये दरेकसा दलम हे प्रामुख्याने कार्यरत होते आणि आपलं दरेकसा दलम जे आहे ते MMC झोनमध्ये येते. MMC zone म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड या एरियामध्ये जे नक्षलवादी कार्यरत आहेत ते MMC झोनमध्ये येतात. त्या MMC झोनमधील दरेकसा दलम हे प्रामुख्याने आपल्याकडे ॲक्टिव्ह होते आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नेहमी 9 ते 10 ते 11 अशा संख्येमध्ये या दलामधील सदस्य कार्यरत असल्याच्या इनपुट्स आपल्याकडे येत होत्या. वेळोवेळी आपण ऑपरेशन सुद्धा राबवत होतो आणि दुसरा मार्ग म्हणून त्यांचे आत्मसमर्पणाचे सुद्धा आपले प्रयत्न चालू होते. या आत्मसमर्पणाच्या प्रयत्नांमधून आपण आपल्या काही खास सूत्रांमार्फत या MMC झोनमधील त्यांचा SZCM रँकचा जो प्रमुख नेता होता विकास नागपुरे यांच्यापर्यंत पोहोचण्यात आपल्याला यश मिळाले आणि विकास नागपुरे याच्यासोबत इतर त्यांच्या 10 सदस्यांचे आपण आज आत्मसमर्पण यशस्वीरित्या गोंदिया पोलिसांसमोर पूर्ण केले आहे. आज आत्मसमर्पण केलेल्या या सदस्यांमध्ये मी त्यांचे नाव आपल्याला वाचून दाखवत आहे. त्यामध्ये अनंत उर्फ विकास नागपुरे, वय 40, हा SZCM रँकचा मेंबर आहे, स्पेशल झोनल कमिटी मेंबर. त्याच्याकडून आपण AK-47 ही रँक सुद्धा, वेपन सुद्धा जप्त केले आहे आणि याच्यावर 25 लाखांचे बक्षीस होते.
दुसरा मेंबर आहे तर नागसू उर्फ गोलू उर्फ कुसू वड्डे, हा DVCM रँकचा सदस्य होता. त्याच्याकडून SLR हे शस्त्र आपण जप्त केले आहे आणि त्याच्यावर 16 लाख रुपये बक्षीस होते. तिसरे रानू उर्फ रम्मी उर्फ रामे येशू नरोटे, ही सुद्धा DVCM commander रँकची ही सदस्य होती. हिच्याकडून आपण इन्सास रायफल जमा केलेली आहे आणि हिच्यावर 16 लाख रुपयांचे बक्षीस होते. चौथा संतू उर्फ इजौराम कोरेटी, हा ECM रँकचा सदस्य आहे. त्याच्याकडून आपण 303 रायफल जमा केलेली आहे. त्याच्यावर 6 लाख रुपयांचे बक्षीस होते. संगीता उर्फ सेवंती पंधरे ही ACM रँकची मेंबर होती. तिच्यावर सुद्धा 6 लाख रुपयाचे बक्षीस होते.